गाडी पुढे गेली. गाडी
मागे आपण एक लाईन उभा राहूया.
हे जरा खाली करू.
तात्या, जरा पलीकडे सरका.
नाही.
पंकज.
बाई, हो बाई.
ओके.
पंजा असेल, मला सांगा ना, पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं? त्यांच्याकडं होतं तेव्हा त्यांच्या ऐन पीक जेव्हा तुझा पक्ष होता, त्यांनी काय केलं नाही. आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं कामं कुठं केलेत, एक पण काम नाही. आणि तुतारी तर काय वा, एवढ्या वर्ष पवारसाहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि ती खिरापत केली, त्याची तुतारी वाजवली, आम्ही हे करणार ते करणार, केलं काय? आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवारसाहेब हे सध्या केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आहेत. आणि ज्यांनी ऐन तारुण्याच्या काळात ज्यांनी केलं नाही, आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल लागल्याच जमा आहे. मला वाटतं की आमदार शिवेंद्रराजे हे सगळ्यात मोठ्या, म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील.